हे बघा, संतोष केने तुम्हाला सांगतो मी, पक्षाने ज्या म्हणजे त्याला आमदारकी दिली, त्यांच्या मुलांना नगरसेवकचं तिकीट दिलं, तो स्वतः एकदा nagarsevak होता, त्यावेळेला त्या माणसाने काय दिवे लावले, नंबर 1. नंबर 2, ज्या माणसावरती आरोप केले, तुम्ही सगळे पत्रकार सुज्ञानात आणि आता सोशल मीडियाचा जमाना आहे, तुम्ही माननीय आमदार संजय दत्त साहेब यांचा ट्विटर हँडल फक्त एकदा चेक करा आणि त्या ट्विटर हँडल गेल्यावर तुम्हाला लक्षात येईल की हिमाचलपासून आता म्हणजे 7 ते 8 राज्यात त्या माणसाने आता काम करतात. आता ते पंजाबची जबाबदारी त्यांच्या, 2 राज्य आहेत, एक मध्य प्रदेश आहे आणि एक पंजाब आहे. त्या ट्विटर हँडलवर तुम्हाला कळेल की ही व्यक्ती आज पक्ष संघटनेसाठी किमान महिन्यातनं 25 ते 20 दिवस घराबाहेर राहते. आणि जर तुम्ही आता ज्या ज्या राज्यात मी तुम्हाला सांगतो बघा, पहिला हिमाचल आहे, तामिळनाडू आहे, कर्नाटक आहे, गुजरात आहे, पंजाब आहे, मध्य प्रदेश आहे, नागालँड आहे, इथल्या प्रत्येक प्रदेश अध्यक्षाला एकदा तुम्ही फोन करून ते भेटता अवेलेबल असं सांगायचे, गुगलवर नंबर असतात, फोन करून विचारा की या माणसाची कार्यप्रणाली कशी आहे, कसं काम करतो. कामाच्या जोरावर तो माणूस दिल्लीमध्ये बसलाय, कुणाच्या टीकाच्या जोरावर दिल्लीत बसलेला नाहीये. आणि ज्यावेळेला आपण एखादी टीका करत असतो ना, तेव्हा आपली पात्रता काही आपण ठरवलं पाहिजे. दुसऱ्याकडे बोट दाखवणं सोपं आहे, पण 4 बोटं आपल्याकडे असतात याचं आपण भान ठेवलं पाहिजे. आणि त्यांनी जी टीका केली त्याचं पहिली गोष्ट तर आम्ही काँग्रेस पक्षातर्फे त्याला दखल घेत पण नाही. पण शेवटी कसं असतं की एक नेते आहे आमच्या इथले काँग्रेसचे, त्यांच्या दिल्लीमध्ये बऱ्यापैकी म्हणजे चांगली पकड आहे आणि आज जी काही काँग्रेस आहे ते त्यांच्या जीवावरती इथं उभी आहे.
आमचे जे 3 nagarsevak गेले आहेत ते गेले 2 वर्षापासून जात आहेत. आज जातो, उद्या जातो, परवा जातो. शेवटी कालचा मुहूर्त रवींद्र चव्हाण यांनी लावला. रवींद्र चव्हाण यांना मुहूर्त लावण्याचा अशासाठी त्यांना प्रयत्न करावा लागला, जर त्यांच्या जिथे ते राहतात तिथूनच लोक जर प्रवेश करणार नाही तर महाराष्ट्रभरातून कुठून येतील? याचा केविलवाणा प्रयत्न करण्यासाठी, सुरू करण्यासाठी त्यांनी आमच्या नगरसेवकांपासून सुरुवात केली. आणि जे nagarsevak गेले त्यांना आमच्या पक्षाने काय नाही दिलं, त्यांच्या वडिलांना दिलं, त्यांच्या बायकांना दिलं. सगळ्यात nagarsevak होते त्यांच्या घरातले, मग पंडित भोईर घ्या, जितेंद्र भोईर घ्या किंवा नंदू म्हात्रे घ्या, ते स्वतः 4 टर्मचे nagarsevak आहेत. ठीक आहे, त्यांना असं वाटत असेल ते पॅनल झालंय की आता आपण येत नाही आणि यांच्याकडे वोट चोरीचा सिस्टम आहे, इथे आपण निवडून येऊ शकतो म्हणून हे गेले. आणि संतोष केने 20 लाखाचा आरोप करतात, कधी त्यांनी दिले, कोणाला दिले, कुठे दिले? त्यांना सुद्धा कॉप ऑप्शन दिला, त्यांना सुद्धा तिकीट दिली पक्षाने. आता पक्षाने तुम्हाला डावललं कशासाठी याच्यासाठी त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. तुम्ही एखाद्यावर टीका करून स्वतःला मोठे होण्याचा जर प्रयत्न करताय ते पूर्णपणे बिनबुडाचे आरोप आहेत. आणि कोणाला प्रयत्न करताय? सूर्याला दिवा दाखवताय तुम्ही, संजय दत्तजींसारख्या नेत्यांना ज्यांनी घर दार सोडून पक्षासाठी पूर्णपणे समर्पित माणूस आहे.
टीका कोणी करावी? जो पक्षासाठी काम करत असेल. अशा माणसाने टीका करू नये ज्याच्या पक्षाला योगदानच नाही. फक्त स्वतःच्या स्वार्थापोटी डेल्टा 1 डेल्टा 2 दोन मुलं घेऊन फिरणारा माणूस तो आम्हाला शिकवेल कोण निष्ठावान आहे आणि कोण काम करत नाही.